हे बघा, मी चौकात आलते भाजीपाला घ्यायला. आता कंपनीतनं मी घरी चालले ना, आणि 2-3 दिवस झालं मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण मी गावाकडे गेलते ना 2-3 दिवस, त्यामुळे त्या राड्यात मी व्हिडिओच नाही बनवला. गावाकडे गेली, मला अशी कमेंट एक आलती की तुम्ही ना आई बापाकडे जावा किंवा भावाकडे जावा आणि तिकडे जाऊन राहावा म्हणले की म्हणले. म्हणजे मी गेलती त्यामुळे ती कमेंट केल्यावरच मी म्हणलं बाबा आई बापाकडे जावं बघावं. गेली तर आई बाप म्हणले की कशाला आली, दिल्या घरी असतं सगळं, कशाला यायचं, इथं समाज कसं असतं, लगे नावं ठेवते ती, हे करते ती, तू कशाला आली, जा. मग मी हाय अशा अजून माघारी आली बघा, इथं होते तिथंच मी माघारी आलेले आणि जाते मी आता कामाला. मग आई बापान म्हणले कोणाचं कोण असतं, भाऊ बहीण हे कोण कोणाचं नसतं असं. म्हणजे आई सांगत होती मला की असं करू नको, भांडणं करू नको, जा हे करून. तर आता आलेले आहे मी इथं बघा. कसं असतं माहित आहे का, बघा लग्न झाल्यावर बरं का आई बापाला का नाही समाजाचंच पडलंय, नाते गोते त्यांचंच पडलंय, नाते गोते काय म्हणतेली, हे आमका काय म्हणाल, तमकी काय म्हणाल, हीच आई बापाला एवढं पडलेलं असतं. पण आपल्या लेकराचं काय पडलेलं नसतं की आले बाबा काय यांची भांडणं झाले असते का, माझं बाळ असं राहतं या, म्हणजे नवऱ्यानं हाकलून दिली का, हीच विचारा सोडून ती असं सांगते ती की समाज काय म्हणाल, शेजा पाजारी काय म्हणतेली, तू कशाला आली बाया ही करून, जा तू दिलेल्या घरी ही कर, जा राहा जा तिथं, असं म्हणते. पण अशी म्हणणं नाही की 4 दिवस आली तर राहा बस ही कर, असं नसतं. आई बापाकडे गेलं ना तर कसं असतं, आई बापाने ना विचारावं की काय झालंय काय नाही, काय समाजाचं काय, समाज काय नाव ठेवायला बसलेलं असतंय, शेजापाजारी काय नाव ठेवायला बसलेलं असतंय, ते गणगोत काय नावच ठेवायला बसलेले असते ते, त्यांना काय आहे तवा, अगं बाई आली वाटतं नामकन तमकन, अरे पण का आली काय नाही काय त्रास आहे ही विचारत नसतं कोणी, ती आई बापाला एवढंच पडलेलं असतं. मग जाऊ तिकडं, आपल्यामुळे त्यांना नाव ठेवायला नको आहे म्हणून माझी मी इकडं आली, हा होते तिथंच आलेले आहे मी. आणि आता मार्केटमध्ये आलती, ती कंपनीत गेली होती सकाळी ना, आता 5 वाजले आली. जाता जाता म्हणलं आता भाजीपाला घ्यावा, तर ते वारीमुळे जास्त गर्दी व्हायला लागली आहे ना, ते जायला यायलाच येत नाही. ते गर्दीनं गर्दीनं उशीर झाला, त्यामुळं काय झालं माहितीये का, मी चालत चालत तिथवर आली, इथं बसली थोडं, मग तुमच्याशी बोलावं म्हणलं. नंतर ना घरी गेल्यावर स्वयंपाक हे असतं करायचं असतं, चहा बी प्यायचं असतं, म्हणून आधी म्हणलं व्हिडिओ बनवा आणि मग परत जावं म्हणलं. मग मी आई बापाकडे गेलती, मग मी काय म्हणजे चुकी केली का तुम्हीच सांगा मला. मला कमेंट आलती की तसं जा आई बापाकडे राहा जा, तसं काय करू नको ना, भावाकडे जा. भाऊ तर कोण कोणाचे असतंय, कोणी कोणाचं नसतंय, समजलं का? लग्न झालं ना कोणी कोणाचं नसतंय, दहात एखादीच आई बाप चांगले असते ते, असं म्हणजे विचार करत नाही ते, आपल्या बाळाचा आपल्या लेकीचा विचार करते ते, समाजाचा नाही किंवा नातेगोत्याचा नाही विचार करत.
असं असतं. माझे आई बाप का नाही समाजाचा नातं गोत्याचा विचार करायला लागले, म्हणून मी आले. म्हणलं इथं काय आपलं काय काय नाही, चला मग म्हणलं हाय तिथंच. म्हणून मी आली आणि ते शेडमध्येच आपलं राहते आणि जाते, कंपनीत येते. काय करावं मग, इथं दोन चार आहे त्या ती बायका, त्यांच्यासोबतच राहते. आम्ही असं मिळून एक रूम केलेले आहे बघा, दोघी तिघी जण आहे, ती पण बाहेर गावची असल्यामुळं आम्ही दोघी तिघी जण आहे. इकडं नवरा असा, तिकडं आई बाप तसे. मग कुठं जायचं सांगा बरं तुम्ही? हा? तुम्ही काय म्हटला की आई बापाकडे जा बाया, एकटी काय राहू नको. म्हणून मी आई बापाकडे गेले. आई बाप तर या असं बोलायला लागले इतकं की ते काय ऐकूनच नकोच वाटायला लागलं. म्हणून मी काय केलं, घेतली माझी बॅग आणि हाय अशी आली. मग तिथं होत्याच लेडीज राहिलेल्या, मी ज्या रूम मध्ये राहत होते त्याच रूम मध्ये. मी म्हणले आली बाय मी माघारी. म्हणलं हाय आपलं काय 10-12 हजार मिळतात कंपनीत, बास झाला आता मग काय करायचं? हा? आणि नवऱ्यांना तर म्हणतात काय यायचं नाही इकडं, तिकडं जायचं, आई बापाकडे राहायचं. काय करायचं मग आता, काय करायचं? नवरा असा आहे म्हणल्यावर काय करायचं तुम्हीच सांगा. कसं कसं म्हणजे कसं काय करायचं सांगा. आ म्हणलं आता आई बाप आहे ते आपलं जावं तिकडं 8-15 राहावं. अरे ते तर इतकं बोलायला लागली का नाही काय, म्हणजे ऐकूनच ते नको वाटायला लागलं. त्यामुळे मी काय तिथं थांबलीच नाही, आले. मग इथंच आपली गपचीप बसली. ती काय लेडीज बाजार करते त्या, म्हणजे मार्केटमध्ये काय तर घेते त्या, म्हणजे भाजीपाला. मी बसली इथं, म्हणलं तुमच्याशी थोड्या गप्पा मारावं त्या, मग नंतर जावं घरी, थोडासा चहा करावा प्यावावा आणि नंतर मग काय तर दोन चपात्या आणि काय तर कालवण बिलवण करावं म्हणलं आणि खावावं. मग काय करायचं काय लय मग आहो ते जावं लागतं मला लय लांब, माहित आहे का? कंपनीत कंपनीत किती लांब जावं लागतं माहित आहे का? 5 किलोमीटर असेल बघा इथनं. सारखं PMT न 10 रुपये येताना 10, जाताना 10. कधी कधी PMT नसते, आज तर PMT बी नाही गावली. त्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, चालत चालतच आली आणि ती बायका आल्या PMT न, त्यांना सापडली. मला थोडं जरा उशीर लागला, मी वटी केली ना आज, त्यामुळं मला उशीर लागला. उशीर लागल्यावर काय PMT बी नाही कायच नाही, अंधार पडला. म्हणून मी का नाही तशी चालत चालत इथं चौकापर्यंत आले. आता येऊनच इथं का बसलीच आणि त्यामुळं ती गेले. ते टॅबलेटची कंपनी आहे, चांगली आहे आणि पेमेंट चांगलं देते ते आणि ओटी बिटी आहे म्हणून आपलं ओटी बिटीला थांबते मी एक तासभर. त्यामुळं उशीर झाला मला इथवर चौकात यायला. असं मग लय उशीर झाला, इथंच येऊन बसले. ते काय मार्केट मधनं घेतलंय ते चालल्यात पुढे. ए, चल आली आली, चल चल की पुढं. चला मग जाते चालत चाल. लय उशीर झाला, 7:30 वाजता आल्या, कधीचे कवाच्या कवा येऊन इथं बसली आहे, लय उशीर झाला. ते बघा आहेत ना का नाही ही या लागले बघा वारीला का नाही माणसं या लागले ती, तुम्ही बघा. मी आता चाललेले चालत. हे बघा भरपूर अशी माणसं ही झाले ते.
वारीसाठी स्टॉल बिल टाकायला लागले ते ना का, या बघा इथं स्टॉल टाकायला लागले ते. हे पुण्याचा हायवे रोड आहे. आता या असंच सरळ जायचं. लयच रात झाली, 7:30 वाजले त्या. हे बघा इष्ट्या चालल्या त्या आणि चालत चालत चालली आम्ही. PMT नाही काय नाही, अजून थोडं लांब आहे ना, तर चला मग चालत चालली. हे बघा लय उशीर झाला, चालली चालत चालत तिच्या संग बोलत बोलत चाललेले. तुम्हाला वाटत असेल की 5 किलोमीटर वर ही चालत कशी काय जाते कंपनीत, पण मी काय करत असते माहिती का, सकाळी लवकर उठते, स्वयंपाक करते, डबा भरते, 8:30ला कंपनी असते तर चालत चालत का नाही जाते 7 वाजताच, माहित आहे का. मग ते बाया काय करते माझ्यासोबत, ते अशा हात करून गाडीला इथे बसून जाते, मी नाही, मी तसंच चालत जाते आणि चालतच येते. आता लय रात झाली तर आता जेवा खावा पिवा मस्त, गुड नाईट, चला.